नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या रेसिपी आणि ब्लॉग चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज काहीही ब्लॉग नाही आहे, कारण काल लाईन नसल्यामुळे दिवसभर काल लाईन नव्हती, त्यामुळे मी काहीही शूट करू शकले नाही, त्यामुळे काही ब्लॉग नाही. परंतु आज मी शनिवार होता आणि यांना सकाळी नाश्त्याचं करून दिलं आणि आता मी आणि सासूबाई आम्ही दोघीच जणी होतो. तर स्वयंपाकाला काय बनवू म्हटलं, तर सासूबाई म्हणे काहीतरी बनवू साधंच. तर म्हणून मग कोबी दिसली मला, तर मग म्हणून म्हटलं चला कोबीपासून पराठे तयार करावा. त्यासाठी पहिले शेंगदाणे भाजून घेतले तव्यावर छान खरपूस, आणि त्यानंतर मग कोबी, गाजर, मिरची, लसणाच्या चार पाच पाकळ्या, कांदा आणि एक टमाटर घेतले. आणि जर तुमच्याकडे दही असेल तर टमाटरची काहीही गरज नाही. आणि त्यानंतर मग कोबी चिरून बारीक चिरून घेतली आणि ती चॉपरला बारीक करत होते, परंतु ते काही जमतच नव्हतं, खूप काही अशी बारीक नव्हती होत, त्यामुळे मग मी मिक्सरला लावून घेतली डायरेक्ट. आणि गाजर गाजर मिरची, लसण हे सगळं काही मिर मिक्सरलाच लावून घेतले. आणि त्यानंतर ते सर्व एकत्र करून त्यामध्ये ओवा, तीळ, एक वाटी बेसन, एक वाटी तांदळाचं पीठ, तिखट, मीठ, हळद हे सगळं काही टाकून घेतले. आणि त्यानंतर त्यात एक चम्मच दही पण टाकलं, पण ती क्लिप माझी डिलीट झाली. आणि सगळे एकत्र करून मग ते छान भिजवून घेतलं. भिजवून घेतल्यानंतर त्याचा छान गोळा तयार करून घेतला, घट्ट असा गोळा तयार करून घेतला. त्याचा गोळा तयार झाल्यानंतर त्याला चटणी बनवेपर्यंत एका प्लेटने छान झाकून ठेवले आणि चटणी बनवायला घेतली. त्यासाठी आपण चटणीसाठी शेंगदाणे पहिलेच भाजून घेतले होते. ते भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये माझ्याकडली सगळी मिरची संपली होती, त्यामुळे मग चटणीमध्ये थोडं तिखटच टाकणार आहे मी. मग त्यामध्ये तिखट, मीठ, जिरं, साखर, सांबार, कढीपत्ता आणि दही हे सगळं एकत्र टाकून मिक्सरला मी बारीक वाटून घेणार आहे आणि त्यानंतर मग पराठे बनवणार आहे. स्वयंपाक करताना कोणाकोणाचा पसारा होतो हे मला सांगा बरं, कारण माझा खूपच पसारा होतो आणि तो आवरायचा काही मला आज आठवण राहिली नाही, कारण सासूबाईला कुठेतरी जायचं होतं, त्या खूप घाई करत होत्या की लवकर बनव लवकर बनव म्हणून. मग मी त्या गडबडीतच तो पसारा आवरायचा विसरून गेली.
आणि चला सो जाऊ द्या. आणि त्यानंतर मी पराठा बनवायला घेतले. त्यासाठी आपण जो गोळा भिजवला होता त्याचा छान पोळीला जसा आपण गोळा घेतो तेवढा गोळा घ्यायचा आणि एक रुमाल ओला करून त्यावर हे पराठे थापून घ्यायचे. आणि नंतर मग ते तुम्ही कोणत्यावर तव्यावर शेकू शकता, लोखंडाच्या किंवा कोटिंग प्लॅनमध्ये कोणत्याही याच्यावर तुम्ही शेकू शकता. तेल टाकून छान मग तो पराठा खरपूस छान भाजून घेतला आणि अशा प्रकारे पराठे तयार करून घेतले. आणि त्यानंतर मग दोन पराठे पटकन बनवून सासूबाईला ते खाण्यासाठी दिले. अशा प्रकारे पराठ्याची ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show.